पालघरमधील सूर्या कॉलनीच्या गोडाऊन इथे मतमोजणीला अवघ्या काही मिनिटांमध्ये सुरू होणार आहे. या मतमोजणीकरिता अधिकारी आणि कर्मचारी मतमोजणी केंद्रात दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. मतमोजणी केंद्रात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून अधिकारी आणि कर्मचारी यांची कसून तपासणी करण्यात येत आहे. पालघरच्या या मतमोजणी केंद्रात ईव्हीएमसाठी अठ्ठ्याण्णव टेबल लावले असून पोस्टलसाठी सहा टेबल लावण्यात आले आहेत. ही मतमोजणी एकोणीस फेऱ्यांमध्ये पूर्ण होईल यासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी देखील करण्यात आली आहे. खरं म्हणजे वीस तारखेला झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत पालघर लोकसभेत त्रेसष्ट टक्के मतदान झाले होते. आज निकालाचा दिवस असल्याने प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली असून पोलीस प्रशासनही मोठ्या प्रमाणात तैनात केलं आहे. सूर्या कॉलनीला पोलीस प्रशासनाने छावणीचे स्वरूप दिले असून निवडणूक आयोग कोणतीही चूक होऊ नये म्हणून काळजी घेत मतमोजणी केंद्रावर पूर्णपणे लक्ष देऊन आहे.
तेही इथे दाखल झालेले आहेत. अ, सगळे अधिकारी कर्मचारी इथे तैनात झालेले आहेत आणि आता इथे प्रक्रिया जी आहे, मतमोजणीची प्रक्रिया जी आहे, अ, पण आपल्याला पावणे नऊच्या दरम्यान पहिला कल येईल असा अंदाज आहे. अ, पहिल्या फेरीमध्ये कोण आघाडीवर आहे वगैरे आपल्याला एक साधारण नऊच्या दरम्यान आपल्याला कळू शकेल असा एक अंदाज.